हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी Scholarship आणि Manthan परीक्षा यांना उपयुक्त असा घटक Correlating Words with Picture, that is action word and describing word. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत जातील. चला तर मित्रांनो, सुरुवात करतोय आपण आजच्या व्हिडिओला. बघा मित्रांनो, आपण जी Scholarship आणि Manthanसाठी सिरीज सुरू केलेली आहे त्यामधील मराठी विषय आपला संपवलेला आहे. मराठीमध्ये टोटल तेवीस व्हिडिओ आहेत. या व्हिडिओचा जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला मराठीमधले पन्नास गुण मिळायला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आता आपण जी इंग्रजीची सिरीज सुरू केलेली आहे त्यामधलं आपलं हे चौथं लेक्चर आहे आणि ह्या चौथ्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत Correlating Words with Picture. आता याचा अर्थ पहिल्यांदा समजून घेऊयात. काय असतो अर्थ कोरिलेटिंग वर्ड्स विथ पिक्चरचा? तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची चित्र दाखवतील किंवा Action Words असतील आणि ह्यावरनं तो चित्रावरनं तुम्हाला कुठला अर्थ समजतोय. एखादं उदाहरण घ्या, एक मुलगी अशी कसं दुःखी चेहऱ्याने बसलेली असेल, मग दुःखी चेहऱ्यासाठी ॲक्शन वर्ड कुठला? सॅड आहे, हॅपी आहे, जॉयफुल आहे की दुसरा कुठला आहे? तर मग इथे आपलं उत्तर येतं सॅड. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला Manthan परीक्षेमध्ये किंवा Scholarship परीक्षेमध्ये या घटकावर आधारित विचारतात. तर मग आपण सुरुवात करूयात. बघा आता पहिलं जे चित्र आहे ते चित्र बघूयात आपण. बघा आता प्रश्न पहिल्यांदा वाचूयात. काय दिलाय प्रश्न? तर choose the correct action word related to the picture. काय करायचंय तुम्हाला? तर पहिल्यांदा पिक्चर बघायचंय आणि पिक्चरमध्ये ती मुलगी जी कृती करते त्याचा ॲक्शन वर्ड म्हणजे क्रियावाचक शब्द शोधायचा आहे. ती कोणती क्रिया करते हा शब्द तुम्हाला शोधायचा आहे. आता मुलगी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येते ती मुलगी आनंदी आहे, हसते, बरोबर ना? मग आता हसण्यासाठी किंवा आनंदी असण्यासाठीचा कुठला शब्द त्या ऑप्शनमध्ये आहे तो पहिल्यांदा शोधा. क्राय म्हणजे रडतीये, मुलगी रडताना दिसते का? तर नाही, त्यामुळं पहिला ऑप्शन चुकीचा आहे. जंप म्हणजे उड्या मारते का? तर तेही नाही. लाफ म्हणजे हसते, तर ती मुलगी जी चित्रामध्ये दिसते ती हसत आहे. याचा अर्थ आपल्या ज्या प्रश्नाचं पहिल्या प्रश्नाचा जो योग्य पर्याय येतो तो पर्याय येतो पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढच्या प्रश्नामध्ये आपण जातोय. बघा आता काय सांगितलेले, which of the given picture is related to action word yawn. आता यॉनचा अर्थ काय तो तुम्हाला पहिल्यांदा समजला पाहिजे. आता चित्र बघूयात आपण. पहिल्या चित्रामध्ये मुलगी काय करताना दिसते? तर थोडीशी स्माईल करताना दिसते, हसत नाहीये. लाफ म्हणजे मोठ्या मोठ्याने हसते. आता ती मुलगी स्माईल म्हणजे जस्ट असं थोडंसं स्मित हास्य देते ती. दुसऱ्या चित्रामध्ये मुलगी काय करते? जांभई देते, बरोबर ना? आणि जांभई देणे यालाच शब्दाचा जो अर्थ आहे इंग्रजीमधला तो आहे यॉन. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन.
तिसऱ्या चित्रामध्ये मुलगी काय करताना दिसते बघा, तर ती रडते. आणि चौथ्या चेहऱ्या चित्रामध्ये तुम्हाला ती मुलगी काय करताना दिसते, तर डोळे झाकलेत, कदाचित ती झोपली पण असेल, ठीक आहे ना. मग आपल्याला प्रश्न विचारला यॉन या शब्दाचा जो अर्थ आहे त्या संदर्भातलं योग्य चित्र कुठलं, तर आपलं उत्तर येतं यॉन म्हणजे जांभई देणे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पुढच्या प्रश्नात आपण जाऊयात. बघा आता प्रश्न क्रमांक तीन, Choose the proper action word for the given picture. आता चित्रामध्ये काय दिसतंय बघा बाळांनो, तर चित्रामध्ये एक घोडा आहे आणि त्या घोड्यावरती एक लहान मुलगा बसलेला आहे, बरोबर ना. मग घोड्यावरती ज्यावेळेस आपण घोड्यावरती बसतो आणि घोडा पुढे पुढे जातो किंवा घोड्याला आपण पुढे पुढे नेत असतो, ह्यासाठी एक पर्टिक्युलर शब्द आहे, त्याला आपण म्हणतो राईड, ठीक आहे ना, राईड. मग राईड असा अर्थ कशासाठी होतो, तर घोडा हाकणे किंवा घोडा चालवणे किंवा रपेट करणे. मग आता हा पर्याय आहे का तिथं तो बघायचा. ड्राईव्हचा अर्थ चालवणे, पण काय गाडी वगैरे चालवण्यासाठी आपण ड्राईव्ह हा शब्द वापरतो. सीटचा अर्थ बसणे आणि राईड म्हणजे काय, रपेट करणे किंवा काय करणे, त्या घोड्यावर बसून फिरणे, ह्यासाठी शब्द आहे राईड. रन म्हणजे पळणे, याचा अर्थ पर्याय क्रमांक एक, दोन आणि चार हे चुकीचे पर्याय आहेत. मग योग्य पर्याय कुठला, तर पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढच्या प्रश्नात आपण जाऊयात. बघा पुढचा प्रश्न काय दिसतोय तुम्हाला, Identify the picture related to the word short. आता शॉर्ट या शब्दासाठी योग्य असं चित्र कुठलं, तर पहिला मुलगा पहिल्या चित्रामधला उंच दिसतोय म्हणजे तो टॉल असणार आहे. दुसऱ्यामध्ये बघा उंची कमी असलेला दिसतोय व्यक्ती तुम्हाला, तर त्याचा पर्याय योग्य पर्याय आहे शॉर्ट, म्हणून त्यामुळं ह्या प्रश्नाचं उत्तर येतं शॉर्ट. तिसऱ्या चित्रामध्ये जो माणूस दिसतोय तुम्हाला तो जाड आहे, है ना. आणि चौथ्या चित्रामध्ये जो माणूस आहे तो एकदम स्लिम आहे. म्हणजे आपल्याला जो प्रश्न विचारला आहे शॉर्ट, आणि शॉर्टसाठी मग योग्य पर्याय कुठला आहे, पर्याय क्रमांक दोन. ओके, चला पुढच्या प्रश्नामध्ये आपण जातोय. बघा प्रश्न क्रमांक पाच, चित्र बघायचंय तुम्हाला. आता तो चित्रामध्ये मुलगा दिसतोय, हा मुलगा कसा दिसतोय तुम्हाला, हॅपी दिसतोय का? हॅपी म्हणजे आनंदी आहे का, तर नाही. नाईस म्हणजे छान दिसतोय का, तर तोही नाही. फाईन म्हणजे तो असा ओके वाटतोय का, एकदम फाईन नाही, तसं पण नाही वाटत. तर तो मुलगा तुम्हाला सॅड दिसतोय, दुःखी दिसतोय, म्हणून प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. त्यानंतर पुढच्या प्रश्नात आपण येतोय. बघा आता प्रश्न क्रमांक सहा, Choose the correct describing word for slate. आता स्लेटचा अर्थ काय असतो, तर स्लेट म्हणजे काय, तर पाटी, है ना. मग पाटी या शब्दासाठी लहानपणी आपण जी पाटी वापरतो अभ्यास करण्यासाठी किंवा पाढे लिहिण्यासाठी, ह्या पाटीचे वर्णन करणारा योग्य शब्द शोधायचा आहे.
येलो कलर दिलाय, ब्लॅक दिलाय, रेड दिलाय, व्हाईट. आता पाटी कुठल्या कलरची असते? तर कोणाचीही पाटी असू द्या, ते कलर कसे असते? ब्लॅक कलरची असते. म्हणून प्रश्न क्रमांक सहाचं उत्तर येतं ऑप्शन क्रमांक दोन. चला, सातव्या प्रश्नात आपण येतोय. बघा आता सातवा प्रश्न काय? Which is the correct describing word for the picture? आता दिसतंय जे चित्र ते कुठलं आहे? आईस्क्रीमचं. मग आईस्क्रीमसाठी योग्य वर्णन करणारा पर्याय शब्द शोधायचा आहे. पहिला आहे कोल्ड. येस, आईस्क्रीम थंडच असतं. हॉट, गरम असतं का आईस्क्रीम? तर नाही. बॅड म्हणजे घाण असतं का, चांगलं नसतं असं आहे का? तर तेही नाही. सोर म्हणजे आंबट असतं का? तर तेही नाही. मग आईस्क्रीमचं जे काही चित्र आहे त्याचं वर्णन करणारा योग्य असा शब्द काय आहे? कोल्ड. म्हणून प्रश्न क्रमांक सातचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक. चला, पुढच्या प्रश्नामध्ये आपण जातो. बघा काय प्रश्न आहे, Choose the correct letter to find the name of animal. आता तुम्हाला काय करायचंय तर ॲनिमलचं नाव शोधायचं आहे या कीवर्डवरनं किंवा जे तुम्हाला चित्र दिसते कसं शोधायचं, तर काय करायचं, Choose the correct letter to find the name of animal. आता इथं तुम्हाला ॲनिमलचं नाव तयार करायचं आहे. शेवट काय लिहिलंय? चावी. चावीला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? की म्हणतो. आता कीच्या आधी काय लावायचं, म्हणजे ह्या जागेत डाव्या बाजूला काय लावायचं की जेणेकरून ते लावल्यानंतर चार पर्यायापैकी योग्य पर्याय लावल्यानंतर त्यापासून प्राण्यांचं नाव बनेल. तर मॅन की म्हणतो का? तर नाही. फॅन की म्हणतो का? नाही. पण मंकी म्हणतो आपण, बरोबर ना? मंकी म्हणजे माकड. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. चला पुढच्या प्रश्नामध्ये आपण जातोय. प्रश्न क्रमांक नऊ. आता प्रश्न क्रमांक नऊ मध्ये तुम्हाला बघा एक चित्र दिलेलं आहे. काय दिसतंय चित्रामध्ये? तर तुम्हाला चित्रामध्ये एक काय दिसते? म्हैस दिसते, बरोबर ना? आणि म्हैसला आपण काय म्हणतो? बफेलो. ओके, मग ती म्हैस काय करते? पुढे दिलेल्या चित्रासाठी योग्य नसलेला क्रियावाचक शब्द ओळखायचा आहे. आता ती म्हैस तुम्हाला पाण्यामध्ये दिसते. आता आपल्याला विचारलाय प्रश्न काय, तर तिच्यामधला अचूक नसलेला पर्याय म्हणजे चुकीचा पर्याय शोधा. आता ईट हा पर्याय बरोबर असू शकतो, कदाचित ती तिथं असेल आणि खात असेल, ठीक आहे, होऊ शकतं. वॉक चालू शकते ती, हिअर ऐकू शकते, पण फ्लाय उडताना कधी म्हैस बघितली का आपण? तर नाही. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन. ओके, चला पुढच्या प्रश्नात येतोय आपण. Question for practice. आता क्वेश्चन फॉर प्रॅक्टिसमध्ये आपण काय करणार आहे, तर अजून प्रॅक्टिस क्वेश्चन्सचा अभ्यास करूयात की जेणेकरून तुम्हाला काय होईल, कशा प्रकारचे प्रश्न पडतात परीक्षांमध्ये ह्याबद्दल तुम्हाला थोडीफार आयडिया येईल. बघा आता पहिलं जे चित्र दिसतंय तुम्हाला, या चित्रामध्ये काय दिसतंय, तर select the correct action word for the given picture. म्हणजे इथे तुम्हाला एक ॲक्शन वर्ड शोधायचा आहे. आता मुलगी काय करते तिथं चित्रामध्ये ते बघा.
चित्रामध्ये मुलगी झोपलेली दिसते. मग आता आपण ऑप्शन रीड करूयात. पहिला जो ऑप्शन आहे तो लाय. लायचा अर्थ काय होतो? खोटे बोलणे. फॉल म्हणजे खाली पडणे, स्लीप म्हणजे झोपणे आणि सीट म्हणजे बसणे. मग आता योग्य पर्याय कुठला आला तर पर्याय क्रमांक तीन. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. चला पुढच्या प्रश्नामध्ये आपण येतोय. काय विचारलंय बघा, Choose the proper describing word for the picture. म्हणजे तो मुलगा तुम्ही चित्रामधला बघा आणि तो मुलगा काय नक्की करतोय त्याच्यासाठीचा योग्य असा शब्द तुम्हाला शोधायचा आहे. आता पहिला जो पर्याय दिलेला आहे तो स्केअर्ड असा दिसतोय. स्केअर्डचा अर्थ घाबरणे. दुसरा आहे अँग्री. अँग्री म्हणजे रागावणे. हॅप्पी, हॅपीचा अर्थ काय येतो? आनंदी असणे. आणि त्यानंतर ग्लॅड, ग्लॅडचा अर्थ काय येतो तर ग्लॅड म्हणजे आनंदी असणे किंवा सुखी असणे किंवा असं आपण म्हणतो एकदम फ्रेश मूडमध्ये चांगलं असं असणे. मग आता आपल्याला जो विचारलाय प्रश्न त्यामध्ये योग्य पर्याय कुठला वाटतो तर स्केअर्ड. आता स्केअर्डमध्ये बघा काय होते, घाबरणे. आता तो मुलगा घाबरल्यासारखा वाटतोय का तर नाही वाटत आहे, बरोबर ना. घाबरणारा माणूस काय करतो, असा हात अगदी जवळ शरीराच्या घेऊन असा घाबरलेला तुम्हाला दिसेल, पण तसा तो चित्रामध्ये दिसत नाही. त्यामुळे पहिला पर्याय हा चुकीचा पर्याय असेल. त्यानंतर दुसरा अँग्री. येस वाटतोय अँग्री म्हणजे असं रागावल्यासारखं वाटतो ना, हातवर वगैरे केलेला दिसतोय, म्हणजे याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, चला तिसऱ्या प्रश्नामध्ये आपण जाऊयात. तिसरा प्रश्न बघा काय आहे, Which one is not a describing word for the milk. मिल्कसाठी योग्य नसलेला पर्याय तुम्हाला शोधायचा आहे. ठीक आहे, मग आता मिल्कसाठी बघा काय काय त्यांनी ॲक्शन वर्ड दिलेले आहेत किंवा कुठल्या प्रकारचे वर्ड सिमिलर आहेत आणि कुठला नाही असं आपल्याला शोधायचं आहे. मिल्क व्हाईट, येस पांढरं असते दूध. हेल्दी, येस आरोग्यपूर्ण असते. क्रीमी, क्रीमी म्हणजे त्याला साई वगैरे असते, तेही बरोबर आहे. पण स्ट्रॉंग मिल्क असतं का तर नाही. आणि आपल्याला चुकीचाच पर्याय शोधायला लावलेला आहे, म्हणजेच प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. त्यानंतर पुढच्या प्रश्नात आपण जाऊयात. Which of the given word is not an action word. आता याचा अर्थ काय होतो की खाली दिलेल्या शब्दांपैकी कोणता शब्द ॲक्शन वर्ड नाही, म्हणजे एखादी कृती करतोय त्यासाठीचा संदर्भातला शब्द नाही. पहिला आहे कम. कम म्हणजे येणे. त्यानंतर दुसरा जो पर्याय येतो तो आहे गो. त्यानंतर तिसरा आहे जम्प आणि चौथा आहे हॅपी. आता कम म्हणजे येणे, हे ॲक्शन आहे ना, येतोय तो मुलगा म्हणजे त्याची ॲक्शन कृती आहे काहीतरी. गो म्हणजे तो जातोय, ही पण कृती आहे. जम्प मारतोय म्हणजे उड्या मारतोय, ही पण त्या मुलाने केलेली कृती आहे. पण हॅपी, हॅपी हे काय येतं तर त्याचं एक्सप्रेशन येतं, त्यामुळं ॲक्शन वर्ड कोणता नाही तर पर्याय क्रमांक चार हॅपी हा शब्द ॲक्शन वर्ड नाही. प्रश्न क्रमांक पाच मध्ये येतोय आपण, Select the correct describing word for the picture. आता जे दिलेलं चित्र आहे त्याचं वर्णन करणारा योग्य असा शब्द शोधा.
पहिला आहे हार्ड, दुसरा आहे शार्प, तिसरा आहे रफ आणि चौथा आहे सॉफ्ट. आता नाईफ, नाईफसाठी, नाईफ म्हणजे काय? सुरी. नाईफ्स हे त्याचं अनेक वचन येतं. तर सुरीसाठी योग्य असा शब्द कुठला असेल तर तो आहे शार्प, कारण सुरी जी असते ती कशी असते? धारदार त्याला असते किंवा धारीची असते. मग याच्यासाठी आपला योग्य असा पर्याय कुठला येणार आहे प्रश्न क्रमांक पाचसाठी? तो येईल कसा? तर तो असेल शार्प, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पुढच्या प्रश्नामध्ये आपण जाऊयात. बघा आता पुढचा प्रश्न काय आहे? Which of the given pictures is related to the action word jump? आता खाली काही चित्र दिलेले आहेत आणि या चित्रांमध्ये तुम्हाला योग्य असं उड्या मारण्याचं चित्र कुठलं वाटतंय? तर बघा पहिलं चित्र जे आहे ते काय दिसते तुम्हाला? कदाचित हा मुलगा लंगडी खेळतोय. दुसऱ्या चित्रामध्ये मुलगा रन रनिंग करतोय, पळतोय. नंतर तिसऱ्या चित्रामध्ये काय चाललंय तर दोर उड्या खेळायचं चाललेलं आहे. आणि चौथ्या चित्रामध्ये मात्र काय दिसते तर ती मुलगी तुम्हाला काय दिसते? जंप म्हणजे उडी मारताना दिसते. म्हणजेच प्रश्न क्रमांक सहाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, आता येतो आपण सातव्या प्रश्नामध्ये. आता सातवा प्रश्न जो आहे तो कोणता आहे तर choose the proper action word related to pen. आता पेन म्हणजे आपण ज्यांनी लिहितो त्यासाठी योग्य असा शब्द तुम्हाला शोधायचा आहे. मग काय काय ऑप्शन आहेत ते बघा, रीड, सी, राईट आणि इंक. ठीक आहे, आता आपल्याला योग्य पर्याय द्यायचा आहे त्यातला. मग रीड म्हणजे वाचणे, पेनाचा उपयोग करून आपण वाचतो का? नाही. सी, सी म्हणजे बघणे, पेनाचा उपयोग करून आपण बघू शकतो का? तर नाही. राईट म्हणजे लिहिणे, पेनाचा उपयोग करून आपण लिहू शकतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते काय येणार आहे तर पर्याय क्रमांक तीन, that's the right. Okay, त्यानंतर पुढच्या प्रश्नात येतोय आपण. बघा प्रश्न क्रमांक आठ, which word correctly describe the man sitting under the tree? म्हणजे झाडाखाली जो माणूस दिसतोय बसलेला तो, त्याचं योग्य असं वर्णन काय तुम्ही कराल? आता ऑप्शन दिलेत बघा. पहिला ऑप्शन तुम्हाला काय दिसतोय तर तो आहे बिझी, दुसरा आहे यंग, तिसरा आहे ओल्ड आणि चौथा आहे अँग्री. आता ह्या चित्रामध्ये यंग म्हणजे लहान मुलगा नाहीये, त्यानंतर बिझी म्हणजे हा कामामध्ये बिझी वाटतोय का तर नाही, अँग्री म्हणजे रागवलेला दिसतोय का तर तेही नाही. मग ह्या प्रश्नाचा योग्य पर्याय कुठला आला तर पर्याय क्रमांक तीन. चला पुढच्या प्रश्नात आपण जातोय. प्रश्न क्रमांक नऊ मध्ये आलो आपण. Observe the pictures and choose the correct option for it. आता एक आजोबा दिसतात तुम्हाला चित्रामध्ये, येस, आणि ते काय करतात, ते वॉटरिंग म्हणजे झाडाला पाणी घालतात, ते दिसतंय का तुम्हाला? येस. मग तुम्हाला तिथं जी रिकामी जागा दिलेली आहे तिथं योग्य पर्याय निवडायचा आहे. Dash dash the plants regularly. काय करायचंय तर प्लफचा अर्थ काय असणार आहे तर तो पाणी घालणे नाही, कारण चित्रामध्ये तुम्हाला काय सांगितलेलं आहे, पाणी घालण्यासाठी योग्य शब्द काय.
मग पाणी घालण्यासाठी आपण कुठला शब्द वापरतो? Watering. Water the plants regularly. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. ओके, त्यानंतर चला पुढच्या प्रश्नामध्ये आपण जातोय प्रश्न क्रमांक दहामध्ये. काय दिलाय प्रश्न क्रमांक दहा? Which of the given words correctly shows the action shown in the picture. आता चित्रामध्ये नीट बघायचंय, मुलगा काय करतोय, समोर स्टूल दिसतोय आणि ह्या स्टूलला मुलगा ढकलतोय, पुढे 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 ढकलतोय. मग ह्यासाठी योग्य शब्द कोणता? बघा आता पहिला जो ऑप्शन आहे लिफ्ट. लिफ्ट म्हणजे उचलणे. मुलगा उचलतोय का त्या स्टूलला? तर नाही. पिक म्हणजे पकडतोय का? बघूयात आपण, पकडणे म्हणजे हातामध्ये पकडतोय का, तर तो पुढे पुढे ढकलतोय, त्यामुळे पिकही आपण लिहू शकत नाही. पुश, पुश म्हणजे ढकलणे आणि पुल म्हणजे ओढणे. स्वतःकडे ओढतोय का? तर नाही, तो पुढे ढकलतोय. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. चला त्यानंतर पुढच्या प्रश्नामध्ये आपण येतोय Which of the fruit is sour. सोरचा अर्थ काय असतो? आंबट. कोणतं फळ खालील चित्रामध्ये जे दिसतंय ते आंबट असू शकेल? ठीक आहे, हा आहे तुमचा प्रश्न क्रमांक अकरावा. आता प्रश्न क्रमांक अकरामध्ये चित्रामध्ये नीट बघा. पहिलं चित्र आहे चिक्कूचं, चिक्कू गोड असतो. बनाना तोही गोड असतो. त्यानंतर तुम्हाला पुढे ऑरेंज दिसतंय, ते आंबट असतंय. आणि पुढे ॲपल आहे, ते पण कसं असतं? आंबट नसतंय, गोड असतंय. याचा अर्थ चवीला आंबट असणारं फळ कोणतं असणार आहे? ऑप्शन क्रमांक किती? तिसरा. चला पुढच्या प्रश्नामध्ये जातोय आपण. बघा आता बारावा प्रश्न, Choose the picture that describe the word hard. Hard म्हणजे कठीण. कठीण ह्या शब्दासाठीचा योग्य चित्रामधला पर्याय कोणता? पहिला आहे फूल, बरोबर आहे, सनफ्लावर हे नाजूक असतं. दुसऱ्या चित्रामध्ये दगड दिसतोय, स्टोन दिसतोय, हा कसा असतो? नाजूक असतो का कडक असतो, हार्ड असतो? तर हार्ड असतो. त्यामुळे प्रश्न क्रमांक बाराचं उत्तर तुमचं येणार आहे पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक तेरामध्ये जाऊयात आपण. What is the girl doing in the picture? काय करते ती मुलगी? तर ती हात असा करून दाखवते, म्हणजे ती काय करत असेल बरं? ती काउंट करते, मोजते किती कप आहेत ते, बरोबर. आता चित्रामध्ये ती मुलगी ॲक्शन काय करताना दिसते तुम्हाला? तर ती मुलगी काय करते तिथं चित्रामधले कप मोजते. मग मोजण्यासाठी कुठला पर्याय बरोबर आहे? त्याला आपण काय म्हणतो? मोजण्यासाठी काउंटिंग हा शब्द वापरतो. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. प्लेईंग म्हणजे खेळणे, ड्रिंकिंग म्हणजे पाणी पिणे किंवा पिणे आणि डान्सिंग म्हणजे डान्स करणे. तर ह्या कुठल्याच कृती ती करत नाहीये, पण ती काय करते? काउंट करते. म्हणून ह्याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन.
चला, पुढच्या प्रश्नामध्ये येतोय, Observe the picture and choose the correct alternative. चित्र बघायचं आणि चित्रावरून योग्य असा पर्याय निवडायचा आहे, बरोबर. आता काय काय दिले चित्रामधले ऑप्शन शेजारी ते बघा. स्वीपिंग म्हणजे काय करणे? झाडलोट करणे. कुकिंग स्वयंपाक करणे. क्लाइम्बिंग उड्या मारणे. सिंगिंग गाणे म्हणणे. मुलगी काय करते चित्रामध्ये? तर तिच्या हातामध्ये झाडू आहे, कचरा भरायची सुपली आहे आणि त्याच्यामध्ये ती काय करणार आहे? आता कचरा गोळा करणार आहे. म्हणजे ती मुलगी काय करते? स्वीपिंगचं काम करते आहे. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पुढच्या प्रश्नात येतोय आपण, Choose the correct describing word for the queue. आता क्यूचा अर्थ काय असतो? रांग. चित्रामध्ये रांग दिसते का तुम्हाला? रांगेमध्ये सगळे माणसं थांबलेली आहेत, काही स्त्रिया त्यामध्ये पण दिसत आहेत. मग हे सगळे एका काउंटरच्या पुढे लाईन करून थांबलेले आहेत किंवा क्यू करून उभे राहिलेले आहेत. मग आता ह्यासाठी योग्य चित्र बघून पर्याय कोणता आहे? हॅपी क्यू. आनंदी दिसतात का ते कुणी चेहऱ्यावरून? तर नाही, त्यामुळे त्याचं उत्तर हॅपी म्हणजे पर्याय एक नसणार आहे. लॉंग क्यू, लॉंग क्यूचा अर्थ काय असणार आहे? मोठीच्या मोठी लाईन आहे. तर दिसते का? येस, दिसते, म्हणून याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन. हेवी म्हणजे जड आणि टॉल म्हणजे उंच, त्यामुळे तिसरा आणि चौथा देखील पर्याय येणार नाही. चला, म्हणून पंधराव्या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, सॉरी पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे. त्यानंतर पुढच्या प्रश्नामध्ये येतोय आपण सोळावा प्रश्न बघा. Choose the correct option. What is the cow doing in this picture? आता चित्रामध्ये एक गाई दिसते आणि गाई काय करते? गवत खात आहे. तर चित्रावरून तुम्हाला गाय काय कृती करते ह्यासाठीचा योग्य पर्याय शोधायचा आहे. पहिला पर्याय आहे The cow is sitting. काऊ म्हणजे गाई बसलेली आहे का? तर नाही, त्यामुळं हा प्रश्नाचा जे काही पर्याय असेल तो चुकीचा आहे. The cow is eating something, ते खाते, पण गाई खात असताना आपण एक पर्टिक्युलर शब्द वापरतो, तो म्हणजे ग्रेझिंग, बरोबर आहे का? तर त्यामुळं ह्याचं जे काही उत्तर असणार आहे प्रश्न क्रमांक सोळाचं ते काय असू शकतं? तर त्याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, the cow is grazing. ठीक आहे, पर्याय क्रमांक किती येणार आहे? तीन, काऊ is grazing. ठीक आहे, म्हणजे गाई चरत आहे. चला, पुढच्या प्रश्नामध्ये येतोय आपण, Choose the correct letters to get the name of bird. आता चित्रामध्ये काय दिसते? कोंबडा दिसतोय आणि सुरुवातीला कुठलं अक्षर लावली तर त्यापासून एका पक्षाचं नाव बनेल असा प्रश्न विचारलाय. मग कोंबड्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? तर त्याला आपण म्हणतो कॉक, बरोबर ना?
C O C K. आता ह्याच्या आधी काय लावावं लागेल? व्हीट कॉक म्हणतात का पक्ष्यांना कुठल्या? तर नाही, पण पिकॉक म्हणतात, बरोबर आहे का? म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. चला आता प्रश्न क्रमांक अठरामध्ये आपण येतोय. प्रश्न क्रमांक अठराचा प्रश्न वाचूयात आपण. Pick out the picture which is suitable for the given action. खाली काही चित्र दिलेली आहेत आणि चित्रावरून आपल्याला काय करायचे, पुढे दिलेल्या क्रियावाचक शब्दासाठीचं योग्य ठरणारं एक चित्र निवडायचं आहे. हं? बघा आता पहिलं चित्र जार आहे, बरोबर. त्यानंतर दुसरं चित्र आहे बुक, तिसरं आहे प्लेट आणि चौथं आहे रूलर म्हणजे पट्टी. आता आपल्याला प्रश्न क्रमांक अठरासाठी काय करायचं आहे, योग्य असा ॲक्शन वर्ड शोधायचा आहे की ज्याच्यामध्ये हे सगळे आपले ॲक्शन वर्ड बसले पाहिजेत. ठीक आहे, आता कुठले कुठले ॲक्शन वर्ड आहेत बघा, क्लोज, ओपन आणि रीड. आता अशी कुठली खालच्या चार पर्यायापैकी वस्तू आहे की जिचा उपयोग आपण बंद करतो, उघडतो आणि वाचतो देखील. जारचं जारचं झाकण आपण बंद करू शकतो, उघडं करू शकतो, पण जार वाचता येतो का? तर नाही, त्यामुळे हा पर्याय येणार नाही. पण बुक हे आपण क्लोज म्हणजे बंद करू शकतो, ओपन म्हणजे उघडू शकतो आणि रीड म्हणजे वाचू शकतो. म्हणजेच प्रश्न क्रमांक अठराचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. पुढच्या प्रश्नात येतोय आपण, Select the correct word to fill in the blanks. रिकाम्या जागी योग्य असा शब्द तुम्हाला निवडायचा आहे. बघा आता पहिल्या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय, आय म्हणजे डोळे आणि डोळ्याचा उपयोग कशासाठी, सी म्हणजे बघण्यासाठी. आणि लगेच पुढे दिले तुम्हाला इयर, मग इयरचं काम म्हणजे कानाचं काम काय आहे, ऐकणे, म्हणजे याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, here, H E A R. चला पुढच्या प्रश्नात आपण येतोय, प्रश्न क्रमांक विसावा, सिलेक्ट the correct option. आता काय दिले तर तुम्हाला निडल, निडल म्हणजे काय, सुर, सु, सुई. ह्या सुई संदर्भात योग्य असे चौथा पर्याय तुम्हाला शोधायचे. आता सुई संदर्भातले कुठले शब्द आहेत तर स्ट्रिंग दोरा, सीव म्हणजे शिवतो आपण, बरोबर आहे का, हे म्हणजे आपण काय करतो, टाके वगैरे घालतो त्याला आपण म्हणतो हेम. आता त्याच्यामध्ये प्रश्नचिन्ह असलेल्या जागी कुठला शब्द तुम्हाला लिहायचा आहे किंवा लिहिता येईल, तो कुठला येईल, टॉस, स्पिल, ब्लिंक किंवा स्टिच. स्टिच म्हणजे शिवणे, म्हणजेच विसाव्या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नामध्ये आपण जाऊयात. Select the proper action word. आता आपल्याला काय करायचं आहे, योग्य असा ॲक्शन वर्ड शोधायचा आहे, क्रियादर्शक शब्द शोधायचा आहे. तर काय पहिल्यांदा दिले कर्ड. कर्ड म्हणजे काय असतं, दही, आणि दह्यासाठीचा योग्य असा पर्यायी शब्द आपल्याला शोधून काढायचा आहे.
पहिला आहे वॉश. वॉश म्हणजे धुणे. दही धुतो का आपण? नाही. कट, कट म्हणजे कापणे. दही कापता येतं का? तर तेही नाही. त्यामुळं पहिला आणि दुसरा ऑप्शन चुकीचा. पिल म्हणजे काय करणे? लिंबू आपण पिल म्हणजे काय करतो? पिल म्हणजे ते काय करता येतं? पिल करता येतं का आपल्याला दही? तर हाही पर्याय तुमचा काय येणार आहे? चुकीचा येणार आहे. पण चर्न म्हणजे आपण त्याला घुसळू शकतो. येस, घुसळू शकतो. म्हणून याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. चला पुढच्या प्रश्नामध्ये आपण जाऊयात. Complete the box by choosing the correct action word for the given word. आता खाली काय दिलंय? स्पिनॅच भाजीचं नाव आहे आणि ह्यामधून आपल्याला काय करायचंय? योग्य असा पर्याय शोधायचा आहे. ठीक आहे. मग आता हा प्रश्न बघा दोन हजार एकवीसमध्ये पडलेला होता. ठीक आहे. मग आता स्पिनॅचसाठी योग्य पर्याय कोणता असेल? तर स्पिनॅचला ऑप्शन दिलेत लंप, स्क्रीबल, वुबल आणि चौथा पर्याय आहे कुक. मग प्रश्न क्रमांक बावीसचं उत्तर काय येणार आहे? कुक. कारण भाजीचा उपयोग आपण काय करतो? स्वयंपाकासाठीच करतो ना, त्यामुळं याचा पर्याय असेल पर्याय क्रमांक चार. बाकीचे पर्याय ते येणार नाहीत. ठीक आहे. चला पुढच्या प्रश्नामध्ये आपण जाऊयात. प्रश्न क्रमांक तेवीस. बघा आता प्रश्न क्रमांक तेवीस काय? Select the correct option from the given word. Lift. लिफ्टसाठी योग्य असा पुढे शब्द लिहिण्यासाठी आपल्याला योग्य पर्याय शोधायचा आहे. लिफ्ट म्हणजे उचलणे. The wall येईल का? तर उन भिंत पण उचलू शकत नाही. फार्म शेती तेही उचलू शकत नाही. रिव्हर देखील उचलू शकत नाही. पण the box म्हणजे एखादा बॉक्स असेल तर तो आपण उचलू शकतो. म्हणजेच प्रश्न क्रमांक तेवीसचा योग्य पर्याय असेल पर्याय क्रमांक चार. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये कोरिलेटिंग वर्ड्स विथ पिक्चर हा कंटेंट पूर्ण केलेला आहे. I hope so सर्वांना या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील. पुन्हा एकदा एक रिक्वेस्ट आहे, जर चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इतर तुमच्या लहान मित्रमैत्रिणींना देखील या चॅनलची लिंक शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.